बीड केतुरा बस सेवा सुरू झाल्याने ग्रामस्थांच्या वतीने चालक वाहकाचा सन्मान करण्यात आला. सदर सन्मान आज सोमवार दिनांक आठ जुलै रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आला. बीड तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणगड येथील विद्यार्थी व नागरिकांची सोय व्हावी यासाठी आज सोमवारपासून बीड, खापरपांगरी, उमरद, तांदळवाडी, केतुरा, रुद्रापूर फाटा या मार्गे श्री क्षेत्र नारायणगड अशी विद्यार्थ्यांसाठी नवीन बससेवा आजपासून सुरू करण्यात आली आहे. तालुक्यातील केतुरा येथील सरपंच परमेश्वर तळेकर यांनी यासाठी पाठपुरावा करून एस टी बससेवा सुरू करून घेतली आहे. अनेक वेळा विभागीय कार्यालयामध्ये त्यांनी यासाठी निवेदन दिले होते. आज विभागीय कार्यालयातील कर्मचारी यांनी बीड केतुरा साक्षर पिंपरी मार्गे श्री क्षेत्र नारायणगड ही बससेवा सुरू केली आहे. यावेळी केतुरा गा गा ग्रामस्थांनी एस टी कर्मचारी व वाहक तसेच चालक यांचा केतुरा गावचे सरपंच परमेश्वर तळेकर यांनी व प्रतिष्ठित नागरिकांनी एकत्र येऊन चालक वाहकाचा भव्य सन्मान केला. तसेच यावेळी बीड बस डेपोचे गवते हाके सर तसेच होले, नागरगोजे, बनसोडे यांच्या विशेष सहकार्यामुळे विद्यार्थी आणि नागरिकांचीही सोय झाली आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची देखील उपस्थिती होती.